नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांची जोरदार तयारी सुरू केली आहे. इच्छुक उमेदवार शिवसैनिकांच्या मुलाखती गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी अहिल्यानगर शहरातील कोहिनूर मंगल कार्यालय येथे उत्साहात पार पडल्या. यावेळी इच्छुकांनी आपल्या समर्थकांसह मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 16 अ मधून अनेक वर्षांपासून प्रशासकीय आणि समाजसेवेत कार्यरत आणि सक्रिय असणारे श्री प्रदीप दिलीप सकट यांची धर्मपत्नी वर्षा प्रदीप सकट यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवारी मिळावी यासाठी आज मोठं शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरण्यात आला. यावेळी प्रदीप सकट यांनी उमेदवारी आम्हालाच मिळेल असा विश्वास दाखवत केडगावच्या पाणी प्रश्नावर सगळ्यात पहिलं काम करणार असल्याचं त्यांनी मत व्यक्त केलं.
नमस्कार, माझं नाव प्रदीप सकट, मी केडगाव येथील रहिवासी आहे. प्रभाग क्रमांक 16 मधून आम्ही उमेदवारी मागण्यासाठी इथं आलो होतो, पक्षाचं तिकीट. तर शिवसेनेमध्ये आम्ही म्हणजे मागील सामाजिक कार्यात आम्ही 14 वर्षापासून कार्यरत आहे. माझे वडील पोलीस खात्यात 31 वर्ष सर्व्हिसमध्ये होते. त्यानंतर त्यांनी राजीनामा देऊन सामाजिक कार्यात उडी घेतली आणि ते अनेक पक्षात म्हणजे काँग्रेसमध्ये काही दिवस कार्यरत होते, काही दिवस शिवसेनेमध्ये कार्यरत होते. त्यांचं निधन झाल्यानंतर मी प्रशासकीय सेवेत 13 वर्ष सर्व्हिस केली. त्यानंतर मी पण 2022मध्ये राजीनामा दिला आणि त्यानंतर 22पासून आम्ही पूर्ण वेळ सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रात कार्यरत आहे. प्रभाग 16चा विचार करता 21,000 लोकसंख्या या प्रभागामध्ये आहे. त्यापैकी SC समाजाची लोकसंख्या आहे 2577 आहेत आणि ST समाजाची 3057 आहेत. प्रभागाच्या मागील ज्या समस्या आहेत की जशा तिथं गटार समस्या आहे, लाईटच्या समस्या आहे, पाण्याच्या समस्या आहे. केडगाव हा पाण्यासाठी एकदम खूप प्रसिद्ध आहे आणि त्यानंतर बी काही सुविधा झाल्या, परंतु अनेक अडचणी मागील काळात जाणवत आहे. प्रभागाचा पुढील आम्ही एक विजन 5 वर्षाचं ठरवलेलं आहे. त्यामध्ये सर्वांना स्वच्छ पाणी, सर्व स्वच्छता, गटाराची योग्य व्यवस्था, सर्वांना स्किल डेव्हलपमेंटच्या युवकांसाठी काही प्रोग्राम, महिलांचं सक्षमीकरणासाठी काही योजना आम्ही या माध्यमातून आमचा मानस आहे की हा प्रभाग स्वच्छ, सुंदर आणि हरित कसा होईल याकडे आमचं सर्वांचं लक्ष राहणार आहे. आणि यामध्ये सर्व जी भूमिका आहे आमची या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगत आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.